राहाता शहराचं नगराध्यक्षपद धनंजय श्रावण गाडेकर यांना मिळणार का? भाजपातर्फे डॉक्टर स्वाधीन किसनराव गाडेकर यांना उमेदवारी जाहीर होणार का? साहेबराव निदाने, मेहत्रे, त्याचबरोबर ओबीसी मध्ये इतर 50-60 प्रकारच्या जाती असलेल्या उमेदवारांमध्ये सुतार किंवा कहार समाजातील उमेदवाराला अचानक उमेदवारी कोणत्या पॅनलकडून मिळेल का? याबाबत राहाता शहरातील चहाच्या हॉटेलपासनं टपरी, वीरभद्र प्रांगण, शाळा सर्वत्र चर्चा सुरू आहे. राहत्याचा नगराध्यक्ष होणार कोण? लोक जरी कॅमेऱ्यासमोर बोलत नसले तरी कट्ट्यावरती, पारावरती, रस्त्यावरती भरभरून गप्पा करताना दिसत आहेत. यंदा राहत्याचा नगराध्यक्ष गाडेकराचा होणार, मेहत्रेचा होणार, टिळेकराचा होणार की दशरथ तुपे यांच्यासाठी अप्रत्यक्षरित्या प्रयत्न करणारे लोक तुपेंना निवडून देणार, अशी देखील चर्चा मोठ्या प्रमाणात या शहरात सुरू आहे. मित्रांनो, या चर्चेला सुरुवात करण्यापूर्वी godfather news channel हे तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर ते सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. राहाता शहरातील नगराध्यक्षपद हे ओबीसी साठी राखीव आहे. या ओबीसी घटकामधील अनेक जाती या राहाता शहरामध्ये राहतात. फार पूर्वीपासून वास्तव्य असलेल्या राहाता शहराला पूर्वी कासारवाडी देखील म्हणायचे. या ओबीसी फॅक्टरमधनंच राहाता शहराची दोन वेळा सत्ता अल्पसंख्याक जैन समाजाच्या व्यक्तीच्या ताब्यामध्ये राहतेकरांनी बिनबोभाट दिली होती आणि राहतेकरांनी ही सत्ता देताना नामदार राधाकृष्ण विखे पाटील, की जे नेहमी मंत्री आमदार राहतात, यांना देखील धुडकावून लावलं होतं. त्याची कारणं देखील वेगवेगळी होती. राहत्यामध्ये विखेंचे समर्थक असणारे जे कार्यकर्ते आहेत त्यामधले काही कार्यकर्ते जनतेशी व्यवस्थित राहत नाहीत किंवा काही कार्यकर्ते आमदारांचे, विखेंचे कान कच्चे करण्यात पटाईत आहेत, असा देखील सूर जनतेतून आळवला जातो. कधी कधी विखे साहेब चांगलं काम करतात, परंतु त्यांचे दुसऱ्या आणि तिसऱ्या फळीतले कार्यकर्ते हे जनतेशी फटकून वागतात, असं देखील जनतेतून सातत्याने आरोप केला जातो. मित्रांनो, नगराध्यक्षपद हे महत्वाचं का असतं? तर नगराध्यक्ष म्हणजे हा त्या शहराचा मिनी आमदार असतो आणि लोकनियुक्त नगराध्यक्ष म्हणजे तर फार मोठं पद झालं. राहाता शहरामध्ये हे लोकनियुक्त नगराध्यक्षपद दोन वेळा पिपाडा परिवाराला मिळालं, परंतु त्यामध्ये OBC factor, SC, ST आणि 18 पगड जाती यांचाच सिंहाचा वाटा होता. कारण राहाता शहरामधील जनरल कॅटेगरी आणि ओबीसी फॅक्टर यांचं मतदान जवळपास समसमान आहे. आता जनरल फॅक्टरमधले देखील कुणबी आणि मराठे हा वाद, ओबीसी आणि मराठा आणि कुणबी हा देखील एक स्वतंत्र वाद, हिंदू आणि मुस्लिम हा देखील तिसरा वाद. या संपूर्ण वादामध्ये देखील राहत्याचं नगराध्यक्षपद कुणाच्या माध्यमातून हे जाते, कुणाच्या गळ्यात राहाता नगराध्यक्ष पदाची माळ पडते याकडं राहतेकरांचं लक्ष आहे. आणि त्यातच भाजपमध्येच असलेले विवेक भैया कोल्हे, संजीवनी कारखान्याचे अध्यक्ष, यांनी दोन मोठी विधानं केली. ती विधानं त्यांनी जी केली ती धनंजय श्रावण गाडेकर की जे राहता शहराचे माजी उपनगराध्यक्ष आहेत, नगरसेवक होते, यांना उद्देशून केलीत का? कारण त्यांनी गणेश कारखान्याच्या एका कार्यक्रमामध्ये धनंजय गाडेकर हे प्रेक्षकांमध्ये बसलेले असताना त्यांना वरती व्यासपीठावरती बोलावून घेतलं. बोलावल्यानंतर त्यांचा सत्कार केला. सत्कार करताना त्यांना सांगितलं की तुमचा अशा पद्धतीने सत्कार आता आम्हाला वेळोवेळी वारंवार करावा लागणार आहे. म्हणजे त्यांनी सूचक विधान केलं की धनुभाऊ गाडेकर हे राहत्याचे पुढचे नगराध्यक्ष असू शकतात. त्यामुळं आता भाजपामध्येच असलेले राधाकृष्ण विखे पाटलांचा गट, त्याचबरोबर विवेक भैयांचा गट हे सहकारामध्ये वेगळी भूमिका घेऊ शकतात. सहकारी साखर कारखानदारीत त्यांच्या भूमिका वेगवेगळ्या असू शकतात, परंतु स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत देखील भाजपाला या दुहीचा फटका बसणार आहे का? विखे आणि कोल्हेंमधलं दिल जमाईचं वातावरण वरपर्यंत खालपर्यंत पाझरलंय की नाही याची शक्यता राहता शहरात सुरू झालेली आहे. परंतु एक मात्र निश्चित, धनंजय श्रावण गाडेकर यांना महाविकास आघाडीचा नगराध्यक्ष पदाचा चेहरा म्हणून प्रोजेक्ट करण्यात आलेला आहे. त्यामध्ये असलेला उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना, शरद पवार यांचा राष्ट्रवादी गट आणि काँग्रेस म्हणजे बाळासाहेब थोरात यांचं देखील समर्थन धनंजय गाडेकर यांना मिळून ते नगराध्यक्ष होतील का याची पारापारावरती चर्चा आहे. दुसरीकडे विखे पाटलांच्या कॅम्पमधनं अद्यापही उमेदवाराचा चेहरा किंवा कोण उमेदवार असेल, मेहत्रे, दशरथ तुपे, बनकर किंवा स्वाधीन गाडेकर किंवा अन्य कोण, कोणी सोमवंशी, कारण या नगरपालिकेत सौ पुष्पाताई ज्ञानेश्वर सोमवंशी या देखील सुतार समाजाच्या उमेदवार असलेल्या एकदा नगराध्यक्षपदी विराजमान झाल्या होत्या. त्याचबरोबर विजय शिंदे यांच्या घरात देखील नगराध्यक्षपद एक काळ देण्यात आलं होतं. त्यामुळं विखे परिवार राहता नगरपालिकेच्या निवडणुकीबाबत सावध पाऊल उचलताना दिसत आहेत आणि त्यामुळंच त्यांनी अद्याप त्यांचा उमेदवार हा जाहीर केलेला नाही. उमेदवार कोण करणार, नगराध्यक्ष पदाचा त्यांचा उमेदवार कोण राहणार याची बातमी बाहेर यायला तयार नाही. परंतु इच्छुकांना आदेश देण्यात आलेले आहेत की तुम्ही निवडणुकीच्या तयारीच्या कामाला लागा. मग आता नगरसेवक पदाच्या निवडणुकीसाठी कोणी कामाला लागायचंय, नगराध्यक्ष पदासाठी कोणी कामाला लागायचंय, याचं उत्तर, याचा प्रश्नाचं उत्तर हे गुलदस्त्यात आहे. ऐन वेळेला विखे पाटील उमेदवार देऊ शकतात. संपूर्ण वातावरणाचा अभ्यास करून कदाचित ते उमेदवारी जाहीर करू शकतात.
फक्त आता विखे पाटील आणि विवेक कोल्हे यांची युती स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकात होते का, किती होत नाही आणि धनंजय गाडेकर यांच्या माध्यमातून महाविकास आघाडी नगराध्यक्षपदासाठी त्यांना पुढे करून त्यांचा वारंवार सत्कार करील का, याबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतंय हे कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहायला विसरू नका.
अडचणीत कसा येईल, पर्यायाने कामगार कसे अडचणीत येतील, परिसरातील शेतकरी कसे अडचणीत येतील. आणि म्हणून मी त्यांना सांगू इच्छितो की सहकारातली ही युती अडचणीत कसा येईल, पर्यायाने कामगार कसे अडचणीत येतील, परिसरातील शेतकरी कसे अडचणीत येतील.
धन्यवाद.
आणि म्हणून मी त्यांना सांगू इच्छितो की सहकारातली ही युती साहेबांनी आमची ही भक्कम आहे आणि किती आव्हान आले तरी त्यांना आपण पुरून करू. आपल्या अडचणीत कसा येईल, पर्यायाने कामगार कसे अडचणीत येतील, परिसरातील शेतकरी कसे अडचणीत येतील. आणि म्हणून मी त्यांना सांगू इच्छितो की सहकारातली ही युती साहेबांनी आमची ही भक्कम आहे आणि किती आव्हान आले तरी त्यांना आपण पुरून करू आपल्या सहकार्याने, आशीर्वादाने. आज आपण जर विचार केला की आपल्याला 2 लाख क्रशिंग केल्यावर टनावर 700 रुपये त्या ठिकाणी कर्मचाऱ्यांचा पगार पडतो, तोच जर आपण 4 लाख क्रशिंग केलं तर तो निम्म्यावर आपला 350 त्या ठिकाणी खर्च येईल. या अनुषंगाने आपण आहे त्याच प्लांट मशिनरीमध्ये अधिकचं मॉडिफाय करून कितीपर्यंत क्षमता नेऊ शकतो, तर साधारणपणे 3000 पर्यंत आपण या ठिकाणी या सीझनला क्रशिंग आपण त्या ठिकाणी करणार आहोत. परंतु इंजिनिअरिंग विभागाला अपेक्षा आहे की आम्हाला की तो 3000च्या पुढे चालेल, कारण ज्या पद्धतीने आपण ते एक्सपान्शन केले आहे, ज्यूस टू इथेनॉलला 400 टन त्या ठिकाणी जाणार आहे, म्हणून तो अधिकही चालेल अशी त्या ठिकाणी अपेक्षा आहे. परंतु आपण 3000च्या दृष्टिकोनातून तयारी केलेली आहे. दोन्ही सीझनला आपल्याला शेतकी विभागाला प्रचंड ऊस तोडणी कर्मचाऱ्यांना ॲडव्हान्स द्यावा लागतो. दोन्ही वर्ष बँकेचं सहकार्य न झाल्यामुळं आपल्याला मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी तुटवडा आला होता. म्हणून तरी पण संगमनेर आणि संजीवनीच्या मदतीने आपण पूर्ण क्षमतेने तो कारखाना त्या ठिकाणी चालवला. परंतु यावर्षी आपल्याला MD साहेबांनी सांगितलं, GB Shinde साहेब शेतकी अधिकारी म्हणून त्या ठिकाणी काम करत असल्यामुळं त्यांचा त्याच्यामध्ये हातखंडा आहे आणि जवळपास 20-25 कोटी रुपये आपण ॲडव्हान्स वाटून 4000 टनी ऊस तोडण्याची क्षमतेची आपण त्या ठिकाणी ऊस तोडणी यंत्रणा उभी केलेली आहे. कारण की सुरुवातीला 3